भीषण समाप्त आहे. येणारा
सैनिक हो, सुसज्ज राहा, सावधान.
नेमका सावधतेचा इशारा तरी कुणाला?
तुला
मला. मी नेहमी सावधच असतो, बेसावध मी केव्हाही नसतो.
हे मला माहित नाही, ते मला कसं कळणार?
येईल ना प्रचिती.
कदाचित नसशील तर सावध केलं.
हो, म्हणजे प्रत्येकाला सावध करत फिरतोस की काय?
होय, नाही, सावध करूनच मी आक्रमण करतो.
पण मला सांग, हो, मग सावध करून आक्रमण करणारा कोण असा वीर तू?
पांडव कटकातील वीर घटोत्कच पुत्र मेघवर्ण.
पांडव कटकातील वीर मेघवर्ण इथं कशाला?
हे कदाचित तुम्ही मला विचारूच नाही.
कारण
पांडवांचा अश्व तुमच्या जवळ आहे.
नाही, अश्व माझ्या जवळ एक आहे, कारण अद्याप तो एकच अश्व जिवंत आहे. याच्यापूर्वी जे अश्व मिळालं किंवा अन्य प्राणी मिळाले ते मेले.
उपकार केले आमच्यावर, खाल्लं नाहीस ना?
कुणावर
कारण आहे त्याला नाही, एकच राहिला म्हणून सांगितलं म्हणून.
खाण्याचा विचार होता नाही, खाण्याचा विचार होता त्याला.
आणि तो विचार करूही नकोस. याला कारण जो अश्व तुम्ही बंद बंदिवान केला तो अश्व यांत्रिक अश्व आहे आणि त्या अश्वाच्या मुक्ततेसाठी आमचं येणं झालं. अश्व मुक्त करा.
मेघवर्ण, अश्वाच्या मुक्ततेसाठी तू इथं आलास, पण तो मी अश्व बंधन केलाय ना, तो मुक्त करण्यासाठी केला नाही.
काय? आणि जो तुम्ही बंदिवान केला तो मुक्त केल्याशिवाय मी जाणार नाही.
हे बघ, मला वाटलं असतं तर त्या अश्वाची हाडं सुद्धा तुम्हाला दिसली नसती, पण पांडवांचा अश्व आहे हे कळलं म्हणूनच तो अद्याप मी जिवंत ठेवलाय.
वा, नाही, हे चुकीचं नाही, पण एक संधी तुम्हाला तुला मी देतोय.
कोणती?
तुम्ही रेडे खा, कळलं का?
बरोबर.
तुम्ही अश्वाच्या नादी लागू नका. अश्व आमच्या स्वाधीन करा आणि केवळ आमच्या धर्म कार्याला तुम्ही सहकार्य करा.
मेघवर्ण, मेघवर्ण, माझ्या पिताजी म्हणजेच बकासूर हा रेड्या खात होता आणि तू म्हणालास तू रेड्या खा.
तुम्ही नाही का?
अरे आमचा जन्मच राक्षस कुलात झाला, आमच्या खाण्याच्या योग्यता ते आहे. मग रेड्या खाऊन जिथं आम्ही पचवितो ना तिथं घोड्या पचवायला आम्हाला उघड जाणार नाही का?
हे वाटतं तर तेवढं सोपं नाहीये. हे धर्म कार्य आहे आणि या धर्म कार्यातील याज्ञिक अश्व आपण बंदिवान केला, त्या अश्वाची मुक्तता करा, जेणेकरून जर का संपूर्ण ऐकला नसाल तर जीवनाचा शेवट ठरलेला आहे.
काय रे मेघवर्ण, माझ्या जीवनाचं काय होईल याचा विचार पुढं. पण काय रे, म्हणे ज्यांनी रेड्या खाल्ले, ज्यांनी हिंसा संपदा खाल्ली, त्यांचं रक्त एवढं थंड नसतं. अरे तू सुद्धा माझ्याच वंशातील, विसर पडला की काय तुला?
पण मी नाही खात.
काय म्हणालास? अरे तू जरी खाल्ला नसशील तरी तुझ्या रक्तात तो अंश कुठं ना कुठं तरी असेलच ना.
असलं म्हणून काय झालं? काय केव्हा वापरावं हे कळायला हवं आणि आपण काय खावं हे सुद्धा कळायला हवं. आम्हा आमच्यावर संस्कार झाले, बापानं आईनं आमच्यावर संस्कार केले, तुझ्यासारखे वाह्याचा संस्कार आमच्यावर नाही.
ए मेघवर्ण, आई बापाला संस्कार केले म्हणून तू रेड्या खात नाहीस, पण मला सांग रे, तुझी आजी म्हणजे हिडिंबा ही तर रेड्याच खात होती ना रे?
काय तिला आता आम्ही बंद केले. काय तर नाही.
काय म्हणाला?
होय
म्हणजे तिथं मांसाहारच बंद केला, तू फक्त रेड्याच बंद केला.
होय, मांसाहार बंद.
काय म्हणाला?
हो, आम्ही देव गोपाल कृष्णाचे भक्त.
मग मला सांगा, तुम्ही जर मांसाहार बंद केला तर हे जे तुम्ही यज्ञ कार्य करताय हे नेमकं यज्ञ कार्य कोणतं रे?
काय हे आम्हा पांडवांचं यज्ञ कार्य, धार्मिक यज्ञ आम्ही आमच्या जीवनात आचरणात आणला.
अरे प्रत्येक प्रत्येक यज्ञाला काही ना काहीतरी नाव असतं, म्हणूनच मी म्हणालो अश्वमेध यज्ञ.
हम्म हा अश्वमेध यज्ञ
तू म्हणालास आम्ही मांस खायचं बंद केलं, मग अश्वमेध केल्यानंतर काय रे करणार?
ते केल्यानंतर आम्ही पाहू. आमचं चालू आहे वेळात आम्ही त्याला पूर्ण करणार.
मेघवर्ण, सांप्रतच्या परिस्थितीत पाहिलं असेल तू तुझ्या कोणत्याही निर्णयावर ठाम राहिला नाही आणि तू तुझ्या कोणत्याही निर्णयावर ठाम नाहीये, कारण तू काय म्हणतोय, जशी वेळ येईल तसं आम्ही काय तो निर्णय घेऊ.
काय हा काय पण सध्या आपण प्राप्त परिस्थितीनुसार विचार करत होतो, तुझ्यासारखा भविष्याचा विचार नाही. प्राप्त परिस्थितीचा विचार करून माझी पावलं उचलली जातात.
मग ऐक मेघवर्ण, मी सुद्धा विचार करतोय तो प्राप्त परिस्थितीचा विचार करतोय.
काय काय मग
अश्व मी धरलाय की फक्त शिकार मग ती गिरवलेली शिकार दुसऱ्याला देणार नाही.
मग ती जर का देत नसाल तर स्वतःच्या पराक्रमाच्या जोरावर अश्वाची मुक्तता करून नक्कीच मी जाईल.
मग कोणत्या कारणानं अश्वाची मुक्तता तू करतोय मला पाहिजे.
नर जन्माचे सार्थक करण्या करताही तू भले. नर जन्माचे सार्थक करण्या करताही तू भले. मानवा तुझला नाही कळे, मानवा तुझला नाही कळे, मानवा तुझला नाही कळे. आहा काम क्रोध हे मित्र जोडिले, काम क्रोध हे, काम क्रोध हे, काम क्रोध हे मित्र जोडिले, तुझला त्यानी नागविले. नर जन्माचे सार्थक करण्या करताही तू भले. मानवा तुझला नाही.
वारे मेघवर्णा, एक होत्याचा तुझ्या पराक्रम.
समरभूमीवर पावलं पडली. गोपाल कृष्णाच्या मुखातून निघणारे शब्द, एक चक्र नगरी, वक्राळ अरण्य आणि यातील ख्यातन एक राक्षस म्हणजे भीषण यानं आमचा यज्ञाश्व बंध केला. अर्थात यज्ञाश्वाची मुक्तता हे एकच ध्येय साध्य करेल. वीर समरभूमीतून माघारी गेला. अर्थात आमच्या मित्रासमोर तो वीर योद्धा उभा राहिला. तो कुणी सर्वसामान्य नाही याची प्रचिती आपल्या पराक्रमायोगे आपण आम्हाला करून दिला.
राक्षस कुलात ज्याचा जन्म झाला, भीषण अशी माझ्या देहाला संज्ञा.
भीषण, आपली ओळखी आम्हाला होती, पण तरी सुद्धा अनोळखी चेहरा तुमच्या डोळ्यासमोर उभा राहिला म्हणून प्रथमतः तुमची ओळखी तुम्ही आम्हाला करून दिला.
बरोबर
अर्थात आमची ओळखी नसेल आपल्याला.
बरोबर बोललास.
पांडव घटकातील एक वीर कर्णपुत्र वृषकेतू म्हणतात तो. खरं.
अर्थानं आपल्या पराक्रमाचा डंका आमच्या पांडव गटकात निनादला गेला आणि म्हणूनच आमचं जे ध्येय आहे ते ध्येय सफल करण्यासाठी हा खऱ्या अर्थानं एक वीर आपल्या नेत्रासमोर उभा राहिला.
शबास. कर्णपुत्र वृषकेतू, आमच्या पराक्रमाचा डंका तुमच्या छावणी दरबारात गाजला.
जरूर
असं असताना सुद्धा अशा कोणता ध्येय परिपूर्ण करण्यासाठी आपली पावलं या बकलाच्या अरण्यात पडली.
एकाच गोष्टीसाठी हे भीषण पांडवांनी धर्म कार्याला सुरुवात केली. या आमच्या धर्म कार्याचा यज्ञाश्व या तुमच्या बकदाल अभयारण्यात आला. तो आमचा यज्ञाश्व आपण बंधन केला, बंधन केला त्याबद्दल माझं दुमत काहीच नाही, मी आधीच स्पष्ट करून तुम्हाला सांगतोय. पण ज्या तुम्ही बंधन केला त्या आमच्या यज्ञाश्वाची या आमच्या धर्म कार्यात आम्हाला नितांत गरज आहे. तेव्हा तो यज्ञाश्व आमच्यापाशी असल्याशिवाय हे धर्म कार्य सुखरूप पार पाडण्यास आम्ही असमर्थ आहोत. तेव्हा सामंजस्याचा आणि शालीनतेचा भाग म्हणून हा कर्णपुत्र वृषकेतू आपल्याला विनंतीच्या स्वराने सांगतोय, या आमच्या धर्म कार्यात सहभाग जरूर व्हा. तो आमचा यज्ञाश्व आपण बंदिवान केला, त्या यज्ञाश्वाची मुक्तता करा.
वृषकेतू, अरे त्या अश्वाला मी जेव्हा पकडलं ठार मारणारही असतो, पण पांडवांचा यात्रिक अश्व कळता क्षणी त्या अश्वाला मी ठार मारलं नाही, तर त्या अश्वाला जिवंत ठेवलंय तो पांडवांना देण्यासाठी नव्हे.
भीषण आश्चर्य वाटलं, तुमच्या मुखातून निघणाऱ्या शब्दांनी अचंबा निर्माण झाला. म्हणजे अश्व जो तुम्ही धरला तो तुमच्या भुकेच्या शमनासाठी कारण तुम्ही बोलून मोकळे झाला. अश्वाला मी ठार मारणारच होतो, पण अश्व पांडवांचा आहे ज्यावेळी तुम्हाला कळलं त्यावेळी खऱ्या अर्थानं तो अश्व तुम्ही तसाच ठेवला.
बरोबर बरोबर
हेच आमचं पुण्य आहे. कारण अश्व जर त्या क्षणी तुम्ही ठार मारला असता तर आमचं हे धर्म कार्य तिथंच थांबलं गेलं असतं.
बरोबर.
ज्या अर्थी तो जीवित आहे अश्व आणि तुमच्या मतीत परिवर्तन झालं तिथं पांडवात काहीतरी सत्य आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर ऐका, माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे.
असा कोणता प्रश्न?
पांडवांचा अश्व आहे हे कळताच तुम्ही अश्व मारण्याचं थांबविला, याच्या मुळाशी कारण काय?
एकच, ज्यावेळी त्या अश्वाच्या माती असणारी पत्रिका, त्या पत्रिकेचा मजकूर आम्हाला कळला. एका वीरानं जर त्याच्या अंतर्यामी पराक्रम नसतील तर त्याची तृण घेऊन पांडवांना शरण जावं हे आम्हाला मान्य नाही, म्हणूनच त्या अश्वाला आम्ही ठार मारलं नाही.
भीषण आश्चर्य वाटलं.
का
मुळात तुझ्या या बुद्धिमत्तेला आमच्या पत्रिकेवरचे शब्द का रुचले नाही हा भाग खूप माझ्यासाठी लांबचा आहे.
शव
पण मूळ कुठे माहितीये का? मुळात आमच्या अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका ही बाबा तू वाचलीस कशी?
काही प्रश्न आपल्या विचार.
याच्या मुळाशी कारण आहे, ऐक सांगतोय तुला. कारण तुझा जन्म तर या अरण्यात झाला, तू राक्षस कुळात जन्माला आलास. मला तरी वाटतं शिक्षणाचे शैक्षणिक संस्कार तुझ्यावर झालेले नाही. मग असं असताना पत्रिका बाबा तू आधी वाचलीस कशी?
हे बोललं सत्यच बोललं, कारण कारण मला वाचता येत नाही, पण तुमचं नशीब समजा, मग तुमचं नशीब समजा की मला वाचता न येता सुद्धा त्या पत्रिकेचा मजकूर समजला.
मी सत्य तेच बोलतो, सत्य आहे ते ठाम बोलतो. हा आमचं हा हा
नपेक्षा आज तुम्हाला हे धर्मकार्य इथं बंद करावं लागलं.
बरं ठीक आहे, तुझ्या मतानुसार चालूया. आमच्या पत्रिकेचा जो भावार्थ आहे तो भावार्थ तुला कळला, पत्रिका तू वाचली, मग सांग त्या भावार्थानुसार तू अश्वबंधन केलास, तुला पांडवांचा हे कळतात काय असं वैमनस्य तुझं पांडवांशी किंबहुना पत्रिकेचा काय असा भावार्थ तुला रुचला नाही म्हणून खऱ्या अर्थानं अश्वबंदिवान केलास?
ऋषकेतू, पहिला वैमनस्य म्हणजे एका वीर जातीला दिलेलं दूषण आणि पांडवाची जर का वैरत्व विचारत असेल तर माझ्या पिताश्री म्हणजे बकासूर यांचा शेवट पंच पांडवातील द्वितीय पांडव गदाधर भीम यांनी केलाय.
हा
मग तेच पांडवाची असणारं वैमनस्य आणि पित्याच्या वधाचा सूड घेण्याची योग्य संधी मला चालून आली.
भीषण, खऱ्या अर्थानं तुझे विचार मला पटले. जे काही तू बोललास खऱ्या अर्थानं त्यातील तुझी जी निष्ठा आहे ती निष्ठा त्याची प्रचिती मला आली. पण लागला पत्रिकेवरचा भावार्थ तुला रुचला नाही, कारण पत्रिकेवर असणारा भावार्थ म्हणजे वीर जातीला आम्ही दूषण दिली आणि म्हणूनच अश्व तू बंदिवान केलास हे त्यामागचं एक कारण तू स्पष्ट करून सांगितलं.
बरोबर.
पण मला तरी असं वाटतंय या आधी कित्येक अश्वमेध यज्ञ झाले, त्यांच्या अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका ही आमच्या या पत्रिकेशी मिळती जुळती आहे. अश्वमेध यज्ञ हा सर्व बहुमत्व प्रदान असणाऱ्या राजानच करावयाचा अश्वमेध यज्ञ आहे. आता तू रानात वाढलास, तुला हे कितपत कळतंय मला माहित नाही, पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं तर एवढं मला सांगावंच लागेल. ते बा मी काय बोलतो ते नीट ऐकून ठेव, आता जरी नाही कळलं तरी पुढं कधीतरी कामी येईल. ऐक भीषण, अश्वमेध यज्ञ हा सार्वभौमत्व प्रदान असणाऱ्या राजानं करावयाचा अश्वमेध यज्ञ आहे. अश्वमेध यज्ञाचं यजमानपद खऱ्या अर्थानं जो राजा भूषवितो त्या राजावर निदान चौसष्ट दाम्पत्यांनी तरी जलाचा अभिषेक करून खऱ्या अर्थानं ते यज्ञ कंकण त्याच्या हाती बांधायचं असतं. याच्या मुळाशी असणारं कारण मी तुला म्हणून मोकळा झालो, सार्वभौमत्व प्रदान करायचं आहे. कारण अश्वमेध यज्ञाचा नियम बोलतोय, या नियमानुसार चौसष्ट राजांना जिंकणं म्हणजे ते चौसष्ट राज्यांची भूमी आपल्या अंकित करणं अश्वमेध यज्ञाचं तत्व बोलतोय. या तत्वानुसार आम्ही खऱ्या अर्थानं त्या पत्रिकेत वीर जातीला दूषण देणारे शब्द रेखाटले. मग मला सांग, पत्रिकेचा भावार्थ काय होता? ऐक, पत्रिका तू वाचलीस म्हणतोय तरी पण मी तुला सांगतोय. युधिष्ठिरे मांडिला श्रीयाग, त्या निमित्ते सोडिला हा तुरंग, पार्थ रक्षणासी असे संग त्याचा त्रिरंग सार्यकारी, जो नृपसे बलाढ्य पूर्ण तेनेच धरावा श्याम कर्ण, युद्ध पुकारुनी अर्जुन रणी सोडविल जो भुजबळे, न होई जासी हे खरे, त्यांना दाती तृण घेऊन करभार खंडणीसह पांडवांना शरण जावे. मला सांग, जो नृप असे बलाढ्य पूर्ण तेनेच धरावा श्याम कर्ण, बरोबर? हेच शब्द होते ना पत्रिकेत?
सत्य.
मग जो नृप बलाढ्य पूर्ण आहे त्यानंच खऱ्या अर्थानं अश्व धरायचा आहे. किंबहुना तू वीर आहेस म्हणून धरलास त्याबद्दल माझं दुमत नाही, पण ही वीरत्वाची दूषण ही राजकर्त्यांना दिली गेली आहे. तू का मनाला वाईट वाटून घेतलंस? कारण तू तर कुठल्या राज्याचा राजाही नाहीस, किंबहुना तुझं कोणतं राज्य सुद्धा नाही, मग तू का मनाला वाईट वाटून घेतलंस?
ऋषकेतू बराच काही बोललास, पण शेवटी काय बोललास? हा अश्व धरावा तो एखाद्या राजकर्त्याला धरावा म्हणजे नृपतीनं धरावा. मी कुठल्याही राज्याचा राजा नाही तेव्हा अश्व धरण्याचा अधिकार मला नाही असं तू म्हणतोस. मग आता मी असं म्हणतो, चुकलं ते अश्वाचं नाही, चुकलं ते तुमचं.
स्पष्ट कर.
कारण जर अश्व एखाद्या राजकर्त्याला धरावा असं तुझं म्हणणं होतं तर अश्व अरण्यात का सोडला? राज्यात नेऊन सोडायला हवा होता ना.
भीषण, म्हणूनच मी तुला म्हटलं, अरे तू रानात वाढलेला, तू हेच बोलणार.
मी माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणेच बोलणार.
तू तत्व काय सांगणार? भीषण ऐक.
कारण ऐक, ज्याच्यावर जसे संस्कार झाले तो तसाच वागतो. अरे तुझ्या एवढा जर सुज्ञ मी असतो तर अरण्यात राहिला नसतो, कुठल्या तरी राज्याचा राजाच असतो.
आणि म्हणूनच मी तुला सांगतोय, तुला बाबा जमत तेवढंच कर. पांडवांचा अश्व तू धरलास आणि म्हणून मी तुला सांगतोय, तो आमचा अश्व अरण्यात का सोडलास असं तू बोलून मोकळा झालास. अरण्यात सोडलेला नव्हता.
मग शबास.
पृथ्वी दिग्विजय सुरू आहे. या पृथ्वी तलावरचा जेवढा भूभार आहे तेवढा भूभार या एका वर्षात आमचा अश्व जेवढा पृथ्वी जेवढी पृथ्वी पादाक्रांत करेल तिथपर्यंतची भूमी ही पांडव अंकित करणार आहेत अश्वमेध यज्ञाच्या तत्वानुसार. कित्येक राज्यातून या एकचक्र नगरीतील या पकदालभ्य अरण्यात अश्व आला. अरण्यातून पुढे कुठच्या तरी राज्यातच जाणार होता. आम्ही तुझ्या अरण्यात येऊन सोडलेला नव्हता.
मग ऐक ऋषकेतू, तुम्हालाच या अरण्यातून अश्व देईन तो पुढे जाईल, पण या बकलाभ्य अरण्याचा राज करता हा भीषण आहे. बकलाभ्य अरण्यावर सत्ता ती माझी सत्ता आहे आणि माझ्या अधिकार क्षेत्राखाली जो अश्व आला त्या अश्वाला मी बंधन केलाय.
मला स्पेशल शब्दाचा अवतार माझा राग होता तो तत्वाशी अवतार तुझ्याशी नव्हता. पण जर तुझा तत्वाशी हवा असून आमच्या या धर्मकार्यात अडथळा निर्माण करत असशील तर आजीवन क्षात्रबंध हे धर्मकार्य सुरळीतरित्या पार पाडण्यासाठी तुला माझ अधिकारातून अश्वाची मुक्तता
मग कोणत्या तऱ्हेनं अश्वाची मुक्तता करून तुला मला ऐकवायचंय.
आहा पुनरपि जन्मा येणे नाही, पुनरपि जन्मा येणे नाही, मन हा नगरा अर्पणी ईश्वरा, मन हा नगरा. आहा मन हे शेवंती देऊ भगवंती, मन हे शेवंती देऊ भगवंती, पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती येणे नाही, मन हा नगरा. आ.